नमस्कार सर्वांना, Prinaya cornerमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. सर्वांना हवी हवीशी वाटणारी देवता म्हणजे गणपती बाप्पा. आपल्या संस्कृतीत गणेशाच्या पूजेला विशेष स्थान आहे. गणेशाच्या पूजनाने कोणत्याही कार्याची सुरुवात केल्याने ती कार्य सदैव सफल होतात. गणपतीच्या आशीर्वादाने भक्तां भक्ताची सर्व दुःखे नष्ट होतात. दरवर्षी गणेश चतुर्थीला घरोघरी गणेशाची स्थापना केली जाते. विघ्नहर्ता गणेशाची स्थापना करताना ती योग्य दिशेला व्हायला हवी. आपल्या लाडक्या गणपती बाप्पाची स्थापना कोणत्या दिशेला करावी हे जाणून घेऊया. गणेशाच्या आगमनाने घरात एक वेगळे चैतन्य निर्माण होते. या काळात येणाऱ्या बाप्पाची स्थापना काही लोक आपल्या घरातील देव्हाऱ्यात करतात, तर काही जण स्वतः बाप्पासाठी आरास असलेला देखावा तयार करून त्यात बाप्पाची स्थापना करतात. हा देखावा आणि गणपतीची स्थापना ही योग्य दिशेला व्हायला हवी. अनेक पुराणामध्ये उल्लेख केलेला आहे की देवांची दिशा ही ईशान्य दिशेला म्हटले जाते. गणपती बाप्पासाठी ईशान्य दिशा ही अतिशय उत्तम सांगितली जाते. पूर्व आणि उत्तर दिशेच्या मध्ये येणारी ही उपदिशा म्हणजे ईशान्य दिशा. गणेशाची स्थापना करताना गणेशाची मूर्तीचे मुख हे पश्चिम दिशेकडे ठेवल्यास पूजा करणाऱ्या भक्ताचे मुख हे पूर्व दिशेला येते. जसा पूर्व दिशेने सूर्यदेवाचा उदय होत जातो, त्याचप्रमाणे बाप्पाचे पूजन करताना भक्ताचे मुख पूर्व दिशेला होते. बाप्पाचे असे पूजन केल्यास त्याच्या आयुष्यात सर्वत्र उदय होत जातो आणि पश्चिम ही सूर्यास्ताची दिशा असल्याने भक्तावर सर्व संकटाकडे बघून त्यांचा अस्त गणपती बाप्पा करतात असे मानले जाते. त्यामुळे गणेशाची स्थापना नेहमी पूर्व पश्चिम दिशेला करावी. दुसरे काम हे करावे की गणपती आणायच्या आधी घरामध्ये जिथे आपण गणपती बसवणार आहे तिथे पहिले डेकोरेशन करून घ्यायचे आहे. गणपती बसवताना आपण पूर्वेला किंवा उत्तरेला बसवावा किंवा ईशान्य कोपऱ्यात असावा. गणेशाचे तोंड हे दक्षिणेकडे होऊ नये याची काळजी घ्यावी किंवा आपले तोंड ही पूजा करताना दक्षिणेकडे होऊ नये याची खात्री करून घ्यावी. आता जिथे आपण पाट टाकला आहे त्या पाटावर लाल वस्त्र टाकून त्यावर अक्षदा टाकावे आणि मंडप सजून ठेवायचा आहे. आपले लाइटिंग वगैरे सगळं करून पूर्ण डेकोरेशन करून झाल्यावरच मगच गणपती आणायचा आहे. तर गणपती आणायला जाताना सोबत एक टोपी, पाट, चौरंग, अक्षदा, गुलाल घेऊन जायचं आहे. जेव्हा आपण गणपती घेतो तेव्हा त्याला एक रुपया जास्त द्यावा, हे खूप शुभ मानलं जातं. जेव्हा आपण गणपती बाप्पा घरी नेण्यासाठी विकत घेतो तेव्हा सोबत आणलेल्या पाटावर अक्षदा, गुलाल टाकावा. अक्षदा मात्र तुटलेली नसावी. त्यानंतर गणपती बाप्पा झाकून घ्यावे आणि घरी आल्यावर बाप्पाचा झाकलेला कपडा काढून बाप्पाचे औक्षण करून बाप्पाला घरात घेण्याआधी दरवाजाच्या उजव्या साईडला कुंकूने स्वस्तिक काढावे आणि दरवाजाच्या डाव्या साईडला हळदीने स्वस्तिक काढावे आणि दरवाजावर दोन तुपाचे दिवे लावावे, म्हणजे त्यांच्यासोबत रिद्धी सिद्धी सुद्धा घरामध्ये येतात. आणि त्यानंतर गणपती बाप्पाचा आतमध्ये प्रवेश करावा आणि आपण जिथे डेकोरेशन करून ठेवले तिथे बाप्पाला स्थापन करावे.
गणपती बाप्पाच्या पूजाचे साहित्य कापूर, श्रीफळ, फुले, हार, दुर्वा, अगरबत्ती, धूप, ऊद, अत्तर, जानवे, वस्त्र, पाच पाने, सुपारी दोन, खव्याचे मोदक किंवा आपण घरी करतो ते मोदकसुद्धा चालतील. वस्त्रे, पाच फळे, चंदन, हळद, कुंकू, शेंदूर, गुलाल, अक्षदा अक्षदा, पंचामृत आणि पाच झाडांची पाने. घरातील लागणारे साहित्य जसे की तांब्या, तामण, पळी, समई, निरंजन, आरतीचे ताट, सुपारी, निरंजन दोन दिव्यासाठी. यानंतर तुमच्या घरी ज्याप्रमाणे पूजा पद्धत असेल त्याचप्रमाणे पूजा करावी. पूजा झाल्यानंतर शिवपुराणानुसार बाप्पाच्या पाठीमागे बाप्पाच्या बायका रिद्धी सिद्धीच्या नावाने बाप्पाच्या मागे जी भिंत असेल त्या भिंतीला उजव्या बाजूला कुंकू रिद्धीच्या नावाने आणि सिद्धीच्या नावाने डाव्या बाजूला हळदीच्या टिकल्या लावाव्यात किंवा बाप्पाच्याच मूर्तीला टिकल्या लावाव्या. यामुळे बाप्पासोबत घरात रिद्धी सिद्धी आपल्या घरामध्ये सुख समाधान धन ऐश्वर घेऊन येतात. यामुळे घरात कशाचीही कमी राहत नाही अशी मान्यता आहे. ज्या दिवशी बाप्पाचे विसर्जन होते त्या दिवशी बाप्पा जातात, पण आपल्या घरामध्ये रिद्धी सिद्धीच्या नावाने त्या दोन टिकल्या लावल्या त्या आपल्या घरामध्ये तसेच राहतात. त्यामुळे आपल्या घरामध्ये वर्षभर सुख समृद्धी नांदते असा उल्लेख पुराणामध्ये आढळतो. तसेच बाप्पाची आरती करताना जेव्हा आपण धूप लावतो तेव्हा धूम्रवर्ण हे नाव घ्यायला विसरू नका, कारण की धूम्रवर्ण नाव घेतल्यास बाप्पाला तुमची पूजा ही स्वीकारावीच लागते. त्यामुळे धूम्रवर्ण नाव घ्यायला विसरू नका. तसेच बाप्पाला दुर्वा व्हायला सुद्धा विसरू नका. गणपती बाप्पा यांना दुर्वा या अतिशय प्रिय आहे, त्यामुळे त्यांना दुर्वा अर्पण केल्या जातात. आपल्याला गणपती बाप्पाला रोज दुर्वा अर्पण करायला जमला नाही तर गणेश चतुर्थीला बाप्पाला दुर्वा जरूर अर्पण केल्या पाहिजे. गणपती बाप्पा यांना आपण सुखकर्ता, दुःखहर्ता, विघ्नहर्ता मानतो, त्यामुळे ते सर्वांचे दुःख हरण करतात. दुर्वाचा अर्थ दु म्हणजे दुरस्थ आणि वा म्हणजे जवळ आणतो, दूर असणारा जवळ आणतो. गणपती बाप्पाला अर्पण केलेली दुर्वा ही कोमल पाहिजे आणि त्रिदल पाहिजे. गणपती बाप्पांना दुर्वा ही विषम संख्यामध्ये अर्पण करावे, जसे की तीन, पाच, सात, अकरा, एकवीस. ही माहिती तुम्हाला आवडल्यास चॅनलला नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे असेच माहितीपूर्वक व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. धन्यवाद.